बघा Shubham kharjule blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर 8:30 वाजले. त्यानंतर आपण आलो मंदिराकडे. त्यानंतर बसण्यासाठी इकडं कोणीच नाही बसायला. आता आपण इकडून ते प्लेवर टाकायचं इथं आपल्या इथं मंदिरापुढं भरपूर प्लेवर आणलेले आहे. तुम्हाला दाखवतो मागच्या कॅमेऱ्यात. मित्रांनो, बघू शकता किती प्लेवर आणले. त्यानंतर इथं पण आपल्यापाशी पण भरपूर प्लेवर आहे. आता मंदिरपाशी आपल्याला हे बसणार आहे. आता आज उद्या परवा दिवशी बसून घेणार आहे आता प्लेवर आहे. त्यानंतर आपण आलो, त्यानंतर नेवास पाठवलं, ते आपल्याला जायचं मग कॅन्सल झालं. त्यानंतर आता मिस्त्री आहे, ते मिस्त्री काम करायला आहे आता. त्यानंतर आता आपण जेवण करून मग मिस्त्रीकडे जाऊ आता. त्यानंतर आता सुट्टी होणार आहे मिस्त्री जेवायला. पाहू आता मिस्त्री पण जेवणार आहे. त्यानंतर सलूतूरला गेलो, त्यानंतर आपण आता सलूतरून घरी आलो. त्यानंतर आपल्याला मिस्त्री काय करून आले तेवढं आपल्याला पाहू आता. तरी काय चालू आहे? झालं का ही गोली? इटात राहिलं काय एवढे? इटात प्लास्टर करायचं राहिलं ते.
मग तुमचं देव गॅरंटी सर.
मग इटा ते आता इटाला प्लास्टर नाही करायचं तेवढं.
बांधकाम करून प्लास्टर करावं लागेल.
हा का? आलो मंदिराकडे. त्यानंतर आपल्याला घरी जायचं. त्यानंतर गाईला पेंट घेऊन यायची इकडे चारायला. सो त्यानंतर आपण आत्ताच घरून आलो, त्यानंतर चाललेलो आहे. गाईला एवढं पेंट आपल्याला चारायची आहे आता. त्यानंतर दररोज आपण एवढी पेंड कधी अण्णा चारते, कधी मी चारतेच टाईम भेटला. नंतर आता आपल्याला टाईम होता म्हणून आपण गाईला पेंड चारायला घेऊन आलेलो आहे. त्यानंतर आपण गाईला पेंट घेऊन आले इकडे आताच. त्यानंतर गावडे आपण गाईला पेंट चारून जायचं आहे तिकडे बसायला मंदिरावर.